अरे काय करत्या पोरं घरात? कायला निश्चय. अरे मला चहाचा पत्ता नाही. हां, अरे गुलू गुलू गोष्टी काय करत्या रात्रंदिवस, काही समजा ना बाबा तुमचं. अरे माझ्याकडे लक्ष द्या, मी आज आहे ना उद्या नाही पोरं. सुनबाई, अगं मला चहा तर आण बाई थोडा. नाही बा, कोणाला ऐकायलाच येत नाही, काय करावा का डोकं आपण.
काय हो मामा?
अगं बा ये पोरी, मला चहा दे थोडा.
अहो तुमचा कितवा टाइम आहे चहाचा आता? हा पाचवा सहावा टाइम आहे, सारखा चहा करीत राहू का तुम्हाला? हा हो मी काय म्हणते,
अरे बाबा सकाळी एवढा एवढा चहा दिला.
काय म्हणते?
इकडे या बरं तुम्ही जरासं.
मला काय मग जायचं तुला काय
नाही नाही, पहिले इकडे ते कामावर जा, नाही तर नका जाऊ, मरू दे तिकडं.
तू लय कटकट माणूस कुठं ढळला का लांब हप्ते.
तुम्हाला जाऊन नाही जाणार मी आज कामावर बरं का.
का बरं
नका जाऊ, ते सायकल येऊ दुसऱ्या गाडीने जा.
तिकडे मध्ये जाते का सायकल वावराई मध्ये? तो
पहिले ये तुमचं म्हाताऱ्याचं मिटवा, त्याला 10 वेळेस चहा लागत होता म्हातारड्याला.
ए अरे शिरप्या,
काय म्हणतो दादा?
हो ते सायकल राहू द्या बरं, तुम्ही त्या म्हाताऱ्याचं मिटवा पहिलं.
अरे
काय मिळते ते म्हाताऱ्याचं?
भाऊ, अरे सकाळपासून मी चहा मागतो.
काय
इकडे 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 सरक, मागं सरक.
शांती का चहा नाही दिला म्हाताऱ्याला?
का मामा किती वेळ चहा पेले तुम्ही?
बाई सकाळी
हा तुम्हाला सांगते, हा पाचवा सहावा टाइम आहे, एवढा कुठं चहा पेणं राहतं काय?
तुझ्या बापा कोणी साखर आणली काय तुला?
हा 5 किलो साखर 2 दिवस जात नाही. हा
अरे त्याच्या जोर खातो आपण.
त्याच्या जीवावर खात म्हणून तुम्ही तर मला दाबीत राहणीच ते.
भाऊ
स्वतःच्या म्हाताऱ्याचं नाही दिसत तुम्हाला, 10 वेळेस खायला लागत आहे माहितीये का?
जरा आवाज खाली करून बोल, लय नको वरतवारे ना बोलू.
तुम्ही जाते कामावर निघून.
तू काय रे अडवणी करतो एवढा?
भाऊ शिरप्या, अरे माझ्या ताकद राहिली का येड्यावानी करायला? हां, मला मी दिल्या भाकरीचा बिछाण्यावर झोपल्याचा. सुनबाईला म्हणलं बाई मला चहा करून दे ग. ती म्हणती 4-5 टाईम चहा करून दिला. फक्त सकाळी एवढा एवढा दिला, त्याच्यातही साखर टाकेल नव्हती, नुसती बुकणी टाकली. आणि काहीतरी ते काय उपटून आणलं होतं त्या चहा गवताचा मुळ्या का पाला होता. आता काय
मी काय म्हणते, तुम्ही जा बरं, टाइम झाला, कामावर निघून जा.
डबा बांधला का?
हा बांधलाय डबा.
माझं चहा पाण्याचं काय रे पोरं?
आणि त्याला का आण लवकर. त्या लाईट दिला कारभार.
पनीरची भाजी द्यायला बरं का आज.
बरोबर.
अरे मा काय पोराव, कशी नशिबान थट्टा आज मांडली, आज नशिबान थट्टा आज मांडली.
रवी,
बोल ना.
काय आहे, बरं आहे का?
हा बरं आहे. काय का फोन नाही काही नाही.
काय रे, मी काय म्हणते, तू असं काय दिसू राहिला आज?
हा ते आता इथं अंधार आहे ना थोडासा.
अरे नुसती दाढी वाढून ठेवली काय?
हा ना, आता काय करते, टाईमच नाही.
टाइम नाही?
हा ना.
बरं जाऊ दे, मी कशी दिसते?
एक नंबर.
हं? साडी छान आहे का साडी?
एकदम टाकाटाक. एक नंबर साडी
जेवला का?
हा नाही ना, कसलं जेवण.
तुझी तब्येत लई वाढली आता आहे ना?
हा आता काय थोडं धावपळ वगैरे राहते ना.
तुला पाहिलंच नाही मी आता, किती 8-10 दिवस झाले आहे ना?
हा ना.
हं.
काय सध्या काही काही फोन नाही, भेटत नाही, काही नाही, काय भानगड आहे?
अरे बाबा, तो म्हातारडा नाही का मा सासरा, हं?
हां.
सारखा इडं राहतो, माझ्यावर लक्ष ठेवितो आणि मा नवऱ्याला आहे ना एकाच दोन सांगत राहतो.
हां. अरे
आणि तो मा नवरा उठतो आणि मला शिव्या देतो बाबा. एक तर तुला सांगते, मला आहे ना तो पटत नव्हता नवरदेव, पण दिलं मा बापानी गळ्यात घालून. मा बापानी पाहिली त्याची शेतीवाडी. जाऊ दे आता, काय म्हणते ना, नशिबात पडलं दोड आणि हसून करावं गोड, तशी गत आहे. पण जाऊ दे, मी काय म्हणते, तरी बी मी ना तुझ्याकच पाहून जगते बरं का.
बोल ना. हां.
हा.
भेट ना मग, कधी भेटणार तू? भेटत नाही काही नाही.
आणि तू काय आहे? तुझे चेहरा आज असं काय हसत नाही काय नाही?
आता काय थोडं इथे ना गर्दीत आहे थोडंसं कामात नाही का.
हा का?
हां काय नाही, भेट निवांतमध्ये वेळ भेटला तर.
कधी भेटायचं मग?
तू सांग ना.
तू सांग.
सांग तू, आज सांग, आज भेट.
नाही तूच सांग मग, मी नाही सांगणार बाबा.
हा येते का आत्ता थोड्या वेळात बोल.
आत्ता का?
हा मी आहे, पोचतो आपण त्या गार्डनपाशी.
हा हा, मा नवरा बी आता पर संध्याकाळी येईल. आणि मग बरं कुठे आहे तू?
हा बरं पाय मग. ये ना, एक गार्डन आहे ना तिथं.
बर बर, चालेल चालेल.
हां ठीक आहे.
चालेल, बाय बाय.
बाय.
शांत आहे.
ए पोरा भाऊ,
दादा शांती कुठे आहे रे? पावडे सुरू राहिले तुला, पावडं कुठले काय माहिती.
अरे बाबा, ए पोरा शिरप्या, अरे ते फोनवर कोणाशी बोलत होती?
हो.
मला चहा नाही, पाणी नाही, जेवण नाही. हा.
दादा आहे ना, तू राहतो पियल भाऊ, तुझ्या पियलच्या नादात आहे ना तू, तुला नाही राहत सूद. तू काय करतो, तुला सांगितलं लय बारा का दारू पिया जाऊ नको म्हणून.
अरे बाबा,
बोलत आहे त्याच्या आई बरोबर, तुला काय करायचं जाऊन दे ना, बोलू दे ना.
अरे ती चायवर बोलून ती चाय घालून मला काही गरज नाही बाबा.
हा.
पण आता काय सांगू, माझंच मला उरका ना.
आता तुलाही दारूचा ना सुटा ना.
हा.
मग आता जे बोलत आहे त्याच्या आई संग जाऊ दे, बोलू दे.
आता तू कामावर गेलता ना, तू काल आला ग जखमा?
पावडं राहिलं होतं घरी विसरून.
हा.
पावडं राहिलं होतं विसरून, पावडं तिथं.
अरे राम राम राम, चायला.
मोटर चालू करून दिली आणि पावडं न्यायला घरी आलोय.
हम्म.
आता हे मी काय म्हणतो, तू नको तू बाहेरचा बाकीचा लोड घे जाऊ, तू झोप आता, आराम कर.
हा. हा. उपाशी.
संध्याकाळी पाहतो तिच्याकडं, संध्याकाळी आपण दोघं संघाचे वाटेप नको लोड घेऊ एवढा.
अरे बाबा, पण तवर जगल तर ना मी.
काय नाही होत, मी चालू आहे तिकडे, मोटर चालू आहे.
जाईल पाणी लोकांच्या वावरात ते परत तो संध्याकाळी होईल काच्या घरी.
जाय बाबा, आता एवढी पिऊन घेतो मी, झोपतो.
नाही पे पे तू उरकूनच घे. आईला म्हाताऱ्यानं येड्यात काढलं बापा आपल्याला.
झोपलो.
काय चाललंय? ऐ काय चाललंय तवाला?
औ. मग हे चाललंय फोन पाहायचं, ऐकायचं, आला कुठला फोन, आणि बाकी काही जर दिसलं ना महापर्याला सांगायचं.
हां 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 हा का?
हा.
मग तू पाहतोय बा सार
अरे डोळे आहे म्हणून पाहतोय ना.
दिसतंय का तुला?
अच्छा, दिसतोय म्हणून तो पाहतोय. हं.
आईला पण तुला एक सांगायचंय म्हाताऱ्या.
काय रे?
आईला मी आहे ना मगाशी त्या खाल्ल्या माळ्यात गेलो तू.
हं. हा.
माया खाल्ल्या माळ्यात त्याला तू सुन एक एक पोरा लय बोलत होता.
हा. त्या थोबाडी देईल त्या आईचा माझं.
आता काय सांगायचं तुला?
कोण?
मग मी पाहिलं तू सून होती शिरपतरावची बायको न कोण पोरा होता का ना टी शर्टवाला.
हां हां. आणि मग?
मी पाहिलं ना असे जवळ तोंड करून बोलत होती ती.
अरे पण कोण होता?
आता काय मी पाहिलं नाही, माय मी आलो, माय मा पावडं घेतलं, माय मी आलो का लांबून निघून. मग मला आता आहे ना याला जाऊन सांगू का अर्ज
छायला मला तर जमत छाटा नाही अड्या.
जायचं नाही ना तू.
कोण? अरे गदडीच्या, पण तो नेमका होता कोण?
आता मी पाहिलंच नाही म्हणलं आता यांचा निस्कार इन्साट करायचा, प्रेमात चालेल मारगाळ्यात हात घालून मस्त आहे की पप्प्या घ्यायची ते आईला म्हणलं आता रे बा.
माशिरप्याला येऊ दे, माशिरप्याला येऊ दे.
हां मग मी काय मागून आलो म्हणलं आता याला जाऊन सांगावं. गावात गेला तू भेटला नाही, मग परत तुला सांगायला पाळी आली माली याची.
मग एक काम कर, शिरप्या जर आता तू जाशील ना, शिरप्या भेटला का म्हणा ते म्हातार का तायगाय करून आले, मरायला लागले, तुला लवकर बोलावलंय.
हां हां अटॅक आला त्याला,
हा, एवढं पटक्यात सांग.
कुठे भेटन पण तू?
अरे तिच्या आईला तो कामावर गेला असेल मला कुठेतरी, फक्त त्याची गाठ घेऊन त्याला माकडे पाठव.
हां असं करू का?
हा, पाय मी कशी आगला येतो आता.
बरं चालन येऊ का मग मी?
हा हा, लवकर.
तर खोटं जर असलं ना तर मा एवढं वाईट नाही.
हां मला काय गरज खोटं बोलून आता तो परपंचात मी काल राग खालू.
पाहू आता म्हाताऱ्याचा तपास पाहतो, म्हातारा राखा नाही ना तिला.
हां स्वतः पाहिलं मी डोळ्याना.
हा का?
हा मग
माव तो विश्वास नाही बरं. आता दादाला दादा उठ बरं.
हो. का रे बाबा?
यानं मला हा म्हणतो तू बायको अशी, तू बायको तशी, तो कोणा संग गप्पा करती, तू घरी काय करतो?
अरे भाऊ, आता मी म्हातारा झालो आणि मी काय करू?
हा नाही नाही, हा एकाच्या दोन सांग सुटलाय. दादा माय बायको तशी का?
नाही नाही, याच्या आईचा माजर जो आंधळा.
हा नंबर एकचं सोन आहे ती.
मी डोळ्यानं पाहिलं म्हणतोय.
अरे भाऊ तू तो नाव आंधळा, तुला दिसायला आंधळे.
हा,
हा तू अरे भाऊ वंदायला कोणतं चांगलं असं वाटतच नाही.
दाखवून देऊ का? दाखवून देऊ का?
हा मग याने याने माहिती कळलावायचं, मी तिला मारायचं, तिला फारकत घ्यायची आणि यांचं हसू येणार.
आणि संसाराचा फांगडा करायचा. हिच्या आईचा रायवाळाच्या पोटचा तू का?
खोटं निघालं मग बोल,
का बाय जर खोटं निघालं ना तुला तुला नाही तुला चांगलं तुला तर दादा
मग बोल,
हा,
शिरप चाललं
तुम्हाला दाखवून देतो.
दाखवून दे.
चला
दादा चालले
मी येऊ का?
मग
चाल चाल तू चाल.
चाल हिच्या आईला.
हळू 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 उठ, हळू उठ, हळू उठ. अरे अरे आईला या यानं लय काम वाढ केले आता काय आहे ते बरं आहे.
त्या आईला या.
लय झाली का?
तरी तुला म्हणलं
लय झाली.
नाही झाले, मी घेत नाही कधी.
नाही घेतो कधी मध्ये एवढं नाही पेत. पण त्याचा आता वयामाना कापर होतो. दादा लाकूड दे मग हातात.
अरे बाबा मला टेका लागत रे ते. त्या आईला, आईला या म्हातारपणी.
इकडे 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 इकडे.
खाली खाली मी दाखवून देतो तुम्हाला.
बाबा एक आठवडा झाला तसा आलाच नाही तू.
तू यायला पाहिजे ना, फोन लागत नाही काही नाही,
तू आहे का? तुझं लक्षच नाही माझ्याकडं.
लक्ष नाही.
बरं ते जाऊ दे, आपल्या शॉपिंगला कधी जायचे?
मग तू सांग ना कधी, तू सांग, तू सांग कधी जायचं?
कधी नेतो मला शॉपिंगला? मला नाही का ते काय काय खायचे, आईस्क्रीम आणि हॉटेलमध्ये जायचंय.
जाऊ ना, सांग ना कधी जायचं. तू जायचं का आता?
आता आता नको बाबा, तो मानावरा गेलाय तिकडं कामाला मळ्यामध्ये, ते म्हातारडा आहे तिकडं बसेल, लय मा डोक्याला ताण आहे बाबा.
त्या म्हाताऱ्याचं पण काय ना, ते काय अजून म्हातारे गेलं नाही का अजून ते?
हा ते काच जाते. अरे बाबा फोनवर जरी बोलले ना तरी बारीक नजर ठेवून राहते ते.
तू ना थोडं लांब यायचं, तिथं नाही बोलायचं फोनवरती, थोडंसं आउटसाईडला यायचं ना, तिकडे कायला बोलायचं?
हा तुझा फोन आल्यावर बाजूलाच जाते मी.
हां मग बाजूला जायचं, कारण कसं आहे ना ते म्हातारे कोत्रे लई म्हणजे चत्रे.
बरं ते जाऊ दे, मला काय काय घेऊन जाणार सांग.
हां तू बोल ना, काय यायचं?
मला बाय 15-20 साड्या, 10-12 ड्रेस, 4-5 गाऊन आणि अजून सगळं असं मस्त गळ्यातलं नाकातलं असं काय काय.
हां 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 अजून
या बाय हे मानावऱ्याचं सगळं डुप्लिकेट रे बाबा. अजून इतकं काय काय घ्यायचंय तुला काय सांगू.
घेऊ ना
तू तर काय हे कपडे घालून आलाय काय तू नुसता घाणेरडा सारखा राहतो.
आता, मग कामावरचे कपडे ना, काय गरम होतं किती
दाढी का नाही केली
आता, दाढी आता काय वेळच नाही ना आता, काय तू भेटत नाही काही नाही, मग भेटली तर बरं वाटेल ना.
का पैसे नाही? हम्म.
सांग जाऊ ना आपण, सांग ना पिक्चरला वगैरे जायचं मस्त AC.
हम्म. हम्म. हा कोणता पिक्चर पाहिजे
तू सांग ना,
आता नवीन कोणता आहे मला काय माहिती.
नवीन भरपूर आहे ना.
बरं दाखव, जो दाखवायचा तो दाखव बाबा.
आता ना थांब ना, ऐक ना, एक किती दिवस झाले आता?
सोड ना. ऐक ना, अरे ऐक ना बाबा, ऐक ना तू ना, तू मला पहिले ते घेऊन दे तरच बोलेल मी, नाही तर बोलणार नाही.
मग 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 काय किती दिवस झाले आता? मग देईल ना मी. हां देईल ना मी, हां देईल ना घेऊन मी.
जाय मग, नाही तर आता नको, 2-1 दिवसांनी वेळ काढील मी.
कधी जायचं सांग ना, आत्ता जायचं का? ऐक ना, थांब ना 2 मिनिट.
ऐक
जाऊन जाऊ ना आपण, तू सांग ना कधी जायचं? असं चोरून लपून किती दिवस भेटायचं आपण?
हा ना मग तेच ना, मला पण लय टेन्शन आहे, काय करू आता.
मग तू सांग ना कधी जायचं?
जाऊ जाऊ.
नाही लगेच जा ना, लगेच जा, लगेच जा. तात्या तू उठ, तात्या तू उठ, तात्या तू उठ. बस खाली बस, खाली बस, खाली बस, तू खाली बस.
अहो
कुठला रे तू? कुठला आहे तू?
अहो मी इथं सिन्नरमध्ये राहतो.
इकडे काय जख मारा आला का? कुठला आहे तू?
आला तंगडे मुडी.
अहो मी इथंच राहिले सिन्नरमध्ये.
हा,
हा
आम्ही अहो लपडे आमचे ओळख आहे, कॉलेजला आम्ही बरोबर होतो.
तुमचं लपड आहे का?
हा, ते आम्ही कॉलेजमध्ये होतो ना.
तुम्हाला घर नाही का? हा, झाला कार्यक्रम झाला का व्हायचा बाकी?
आम्ही
नाही, तो म्हणत तू आता हल्ली लईच बारीक होत चालली.
हा का? हा,
त्यांनी लई दिवसांनी पाहिलं ना.
नाही आता तू सलाईन लावून तिला मोठी कर.
अहो तसं नाही विषय.
मग
मी चाललो होतो इथून, आमची भेट झाली, तो मग 2 मिनिटं बोललो, काय केलं आम्ही?
मुके मुके बिके घेतले. या बाई तोंडाला वाळखान पडेल बाई.
खरं ठरलं ना? अ शिरपतराव,
अहो तसं नाही, तुमचा गैरसमज होतोय, असं काही नाही आमचं.
तोंडाला वाळखान पडेल.
खरं झालं का पण?
मी काय म्हणतो, बायको माझी बारीक हो मोठी हो, तुला काय तक तक येतो का तुला वापरायला येतो?
आओ म्हणजे कसे
गप! आवाज काढला तर
अहो मी फक्त बोलत होतो ना, मी काय केलं आता सांगा मग.
नाही. बोल ना, बोल आता, बोल बोल, काय बोलायचं बोल.
आता मी का तिला पळून घेऊन गेलो का काय केलं?
नाही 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 नाही, बोल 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 बोल, तुला काय बोलायचं बोल आता.
ए
तो नाही ठोक्याची जीव घेतला तर काय?
हे कोण तुझे सासरे आहे का?
नाही नाही, आओ मिस्टर आहे.
मग
मी सासरा मी
ये सासरे.
हा
हा.
हा का?
का रे?
हो, नमस्कार नमस्कार.
बोल तू बोल.
ए
नमस्कार गेला तुली.
काय घेऊ ना, काही चहा कॉफी वगैरे घेऊ ना आपण, काही चहा कॉफी.
झाला असेल तुमचा चहा कॉफी.
का रे, तुला सासऱ्याची गरज आहे का?
अहो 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 बाबा काय करताय तुम्ही?
हो, त्याला मारू नका, त्याला नका मारू.
मारू नका म्हणजे
आओ नका.
अहो बाबा,
तू जिवंत जात नाही आता आमच्या हातातून, आमच्या हातातून तू जिवंत जाणार नाही आता,
जाऊ दे आता, चाल जाऊ दे मग, शांत वय थोडा.
तुझ्या आईला,
अहो आज काय करताय?
मी दाखवलं म्हणा ना,
जिवंत जात नका मारू म्हणजे
अहो तो ते कुत्रा आलं बा, कुत्रा आलं, कुत्रा आलं.
ए, जा.
तुझ्या आईला पळा पळा.
का ग?
मी काय म्हणते, तुम्ही फक्त ऐकून घ्या ते.
हा काय काय तू गप, तू गप आता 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 ती जगत का माझून?
यांना 10-12 वेळे पाहिलं होतं म्या.
तू बस, तू फारकत लगेच.
अहो असं नका करू.
तू लपड होतं का पहिले?
हा, लफडं नव्हतं ते.
मग
काय झालं, आम्ही कॉलेजला होतो ना, मग ते आम्ही एका मागे एक बसायचो ना, त्याच्यामुळं त्याला लई दिवसांनी भेटले ना मी.
हा हा
तो म्हणा पहिली कशी होती ना आता कशी झाली.
तुला घर नव्हतं का?
हा
तो मला मला सांगितलं का माझा मित्र येणार आहे म्हणून?
नाही नाही, मी इकडे बाथरूमला आले होते ना, तेवढ्या तो रस्त्याने चालला होता.
हा झालं बाथरूम ते झालं ना?
हा
बाथरूम झालं?
भाऊ सकाळपासून या सुनानं मला चहा दिला नाही.
हा
थांब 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 थांब.
जगणार नाही ते झालं मातो हिला मारून टाकतो आता.
मारू नको, मारू नको, मारू नको.
तो पिशी बारायचे बापाच्या घरी निघायचं.
बरं आता मी जाऊ का मग?
हा तू
तुमच्या तुम्ही घ्या पाहून आता.
हा तू जाय भाऊ. ए तू असं ते नारायण भाऊ तिकडे जाय.
दादा त्याला 50 रुपये दे नाईटी प्यायला जाऊ दे, त्यानं लय भारी काम केले.
ए धर रे.
हो बरं तू आता हिचा पाहतो भेट मी.
जाय.
अहो तुम्ही मा फक्त दोन शब्द ऐकून घ्या.
काय कती काय कती कवर आहे कती?
म्हणजे तुम्ही म्हणता
हा म्हाताऱ्याला सकाळ धरून पोटात आणलं नाही, तुला याला गप्पा करायला वेळ भेटला का इकडं?
चहा दिला होता ना मी करून.
हा आता तू आता तुला इकडे भेटायचं केळं खायला, तू इकडे तिकडे तू खाते केळं.
दिलाच नाही, नुसती म्हणती मी चहा आणते. हा
अहो तुम्ही समजा ते तसं काहीच नाही. अहो
तसं काय नाही ना ते कसं असू तो घर सोडून इकडे का आली? मला तो इतका विश्वास होता, इतका विश्वास होता तात्याला तुझ्यावर. मी दादाला किती बारा बोललो तरी म्हणलो माय बायको अशी नाही, माय बायको तशी नाही. तो जे करायचं ते केलं ना. आता आहे ना तू पिशी बरा तुझ्या बापाच्या घरी जाय. तुझ्या बापाला जसं करता येईल तसं कर. तो लागला तुझ्या बापाच्या घरी घर जावा, तू काय घेणं नाही. दादा चल.
अहो एवढ्या वेळेस
या बाय.
नाही नाही, जमणार नाही.
हा बाय. नाही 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 म्हणले नाही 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 नाही.
एवढ्या वेळेस माफ करा ना मला.
भाऊ
मी माग जाऊन दे, पण समोर जाऊन देणार नाही.
चाल चाल, तू तिकडे जाय.
मी मला बायको करीन,
चाल भाऊ, भाऊ चाल चाल
मी मला बायको करीन, मा बापाला बायको करीन अजून.
एवढ्या वेळेस
चाल, तू चाल,
आमच्या दोघांना सगळंच बायको पाहत होतो.
माफ करा ना
नाही नाही, तू सोड, हा सोड,
आता.
तू जाय, तू जाय, तू जाय, तू जाय भाऊ, चाल भाऊ.
हा सोड. तुला सांगतो ना, अंगाला हात लावलो तर दादा दादा मारल्याची माव केस होईल म्हणून मारीत नाही ना.
नको नको नको, चाल.
नको वाहू
अहो
तो असं ते नारायण हो तिकडे जा.
तिथे वाटू ते हायचे अवदासाचे अवदासाचे.
त्या आईची मादर तो ते शिका.
तुला बायको करतो दुसरी, मला करतो मग काय
आपण दोन दोन करू, चाल. त्या आईला अशा कुठं पण नको आपल्याला.
चल.
चाल.
बाई गेला आता मा सासरा नवरा दोघं निघून गेले. मला काय आता घरात येऊन देणार नाही. बळजबरीने गेले तर मला तर मारूनच टाकील आता. त्याच्यापेक्षा आता जातच नाही. पण आता जाऊ कुठं? बापाकडे गेले तर बाप म्हणशील का आली आता? काय काय सांगू त्यांना, कसं तोंड दाखवू आता मी? मी चांगलं देवासारखा नवरा आणि सासरा यांच्याशी चांगले वागले नाही, काय हे चोरून लपून हे केलं आणि आता ते माझ्याच अंगात आलं. चांगल्या संसाराला मी लात मारली. आता कोणत्या नाकानी जाऊ मी बापाकडं बी आणि नवऱ्याकडं बी? बाई कोणत्याच बाईनी ना लग्नानंतर आहे ना असे लफडे नाही करू. आपला आपला सुखी संसार करावा, नाही तर या असं धोक्यात यायचं काम होते. आता मला तर इतकं टेन्शन आले, काय करावा. चला आता जाते.